दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या भव्य देखाव्याचे भूमिपूजन विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. जयंतीची जय्यत तयारी सुरू असून याच पार्श्वभूमीवर रेल्वे स्थानक येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जयंतीनिमित्त भव्य असा देखावा साकारण्यात येणार आहे. त्याचे भूमिपूजन काल संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. Nashik रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीनिमित्त यावर्षी 40 फूट उंचीचा देखावा उभारण्यात येणार आहे. सदर देखाव्याचं भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक 25 मार्च रोजी करण्यात आला. यावेळी देणगीदार व मान्यवरांचा सत्कार करून श्रीफळ फोडून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
समितीचे आभार मानतो व समितीला एवढं सांगू इच्छितो की जो तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वास पुरेपूर पूर्ण करेल. जयंती तितक्याच थाटामाटात व मस्तीत आम्ही ती पार पाडू व जो या वर्षीपासून आम्ही जे उपक्रम चालू केला तास त्यांच्या साथीने तो येत्या 11 एप्रिल रोजी आपल्या बुद्धविहार इथे होणार आहे. तर मी तमाम भीमसैनिकांना व युवा पिढीला एक सूचित करतो की तुम्ही समोर या, समोर येऊन बाबासाहेबांची जयंती खूप मोठा साजरी करू व आपण व प्रबोधात्मक पद्धती एक स्वरूप देऊ हे सांगतो. जय भीम.
आधुनिक भारताचे निर्माते, राष्ट्र निर्माते, विश्ववंदनीय, विश्वभूषण, बहुजन नायक, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती Nashik रोड शहराच्या वतीनं आज या ठिकाणी ऐतिहासिक जयंतीच्या ऐतिहासिक देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची जयंती अतिशय आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचा मानस आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज हा देखावा जवळपास 32 बाय 32 फुटाचा हा देखावा या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर जमिनीपासून 40 फूट या देखाव्याची उंची असणार आहे. 40 फुटावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरुस्थानी मानलेले तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी असेल. आणि या देखाव्याचं वैशिष्ट्य असे की या देखाव्यामध्ये 9 बाय 5 फुटाचे दोन शिल्प असणार आहे. त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 साली महाड येथे चवदार तळ्याचा पाण्याचा जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहाची नोंद या शिल्पामध्ये असणार आहे. आणि दुसरं जे शिल्प आहे ते 25 डिसेंबर 1927 साली महाड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्या रायगडाच्या पायथ्याशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. त्या मनुस्मृतीचा दहनाचा जो प्रसंग आहे, हे दोन्ही प्रसंग या दिवशी या देखाव्यामध्ये असणार आहे. आणि ज्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला तो देखावा 11 एप्रिल म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं ते राष्ट्रपिता, या देशाचे पहिले शिक्षक तथा मुख्याध्यापक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी 11 एप्रिल या ठिकाणी या देखाव्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि तो
मनुस्मृती दहन आणि महाड येथील चवदार तळे या प्रसंगांची दोन शिल्पे या देखाव्याचे स्वरूप असणार आहेत. मुंबई येथील दिग्दर्शक निर्माते सुनील समजिसकर यांच्यासह 140 कामगार देखाव्याचे काम करणार आहेत. 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी देखावा सर्वसामान्यांसाठी खुला होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर तथागत गौतम बुद्धांची 5 फुटांची मूर्ती असेल. तसेच 32 बाय 32 फूट व 40 फूट उंच या आकाराचा देखावा असणार आहे. दोन बाजूंना 9 बाय 5 फूट आकाराची दोन शिल्पे असतील. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आनंद सोनवणे, समाजरक्षक अर्जुन नाना पगारे, Nashik रोड वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके, ज्येष्ठ नेते फकीराराव जगताप, माजी नगरसेवक संतोष साळवे, जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, समितीचे संयोजक माजी नगरसेवक संजय भालेराव, सनी वाघ, भारत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, संजय भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, संतोष पाटील, सागर जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष प्रवीण बागुल, रत्नाकर साळवे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या नैना वाघ, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी आदींसह भीमसैनिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dinesh Pagare, Daksh news, Nashik, Nashik road, Nashik.